डॉ. जयश्री शिंदे यांचा जन्म व शिक्षण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात झाला. त्यांचे वडील शासकीय सेवेत तर आई गृहिणी होत्या. मुलीने डॉक्टर व्हावे हे आई वडिलांचे स्वप्न होते. डॉक्टर जयश्री यांना गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी नेहमीच प्रोत्साहन मिळाले. त्यांनी 2002 साली ज्ञान प्रकाश विद्या मंदिर शाळेतून 10वी उत्तीर्ण केली. 10वीच्या परीक्षेत गुणवत्ता यादीत येण्याचा मान त्यांनी मिळवला. पुढे त्यांनी देवगिरी महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर येथून विज्ञान शाखेतून 11वी व 12वी शिक्षण पूर्ण केले. MBBS करण्याचे ध्येय निश्चित झाल्यानंतर त्यांनी MHCET परीक्षा दिली आणि शासकीय कोट्यातून MGM medical college, Chhatrapati Sambhajinagar येथे प्रवेश मिळवला. कठोर परिश्रम व जिद्दीने त्यांनी MBBS पूर्ण केले. यावेळी त्यांनी केवळ वैद्यकीय ज्ञान संपादन केले नाही, तर रुग्णसेवा व माणुसकीची महत्त्वाची मूल्ये आत्मसात केली. MBBS पूर्ण केल्यानंतर डॉक्टर जयश्री यांचा विवाह डॉक्टर कृष्णा पवार यांच्यासोबत झाला, जे स्वतःही स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. शिक्षणावर विश्वास ठेवणाऱ्या व हुंड्याला विरोध करणाऱ्या कुटुंबात त्यांना सून म्हणून स्थान मिळाले. लग्नानंतरही त्यांनी आपले वैद्यकीय शिक्षण पुढे चालू ठेवले आणि स्त्रीरोगतज्ञ, गायनकॉलॉजिस्ट म्हणून पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले. परभणी येथे त्यांनी आणि त्यांच्या पतीने एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची स्थापना केली. या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर जयश्री या स्त्रीरोगतज्ञ म्हणून काम करतात. त्यांचे दीर अस्थिरोगतज्ञ असून जाऊ बालरोगतज्ञ आहेत. हा कुटुंबियांचा सामूहिक प्रयत्न रुग्णसेवेसाठी समर्पित आहे. त्यांच्या हॉस्पिटलमध्ये आधुनिक वैद्यकीय सुविधा असून महिलांच्या आरोग्यासाठी विशेष लक्ष दिले जाते. डॉक्टर जयश्री शिंदे पवार यांचे जीवन म्हणजे वैद्यकीय व्यवसायाच्या माध्यमातून समाजसेवेचा उत्तम नमुना आहे. अनेक महिलांसाठी त्या आशेचा किरण ठरल्या आहेत. ग्रामीण भागातील स्त्रियांच्या आरोग्यविषयक समस्या सोडवण्यासाठी त्या सतत कार्यरत असतात. त्यांना शाळेत मिळालेली शिस्त, शिक्षणाचे महत्त्व आणि मूल्यांचे संस्कार यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वात एक वेगळाच ठसा उमटला. त्यांचा प्रवास संघर्ष, मेहनत आणि जिद्दीचा उत्तम आदर्श आहे. त्यांच्या यशामागे त्यांच्या कुटुंबाचा पाठिंबा, शिक्षणाची जिद्द आणि रुग्णसेवेची तळमळ आहे. शिक्षण हीच खरी संपत्ती आहे या तत्वाचा आदर्श त्यांनी ठेवला आहे. त्यांच्या जीवनाची ही प्रेरणादायी कथा अनेक तरुणांना स्वतःची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी नवी उभारी देत आहे.